आपण करणार आहे आज इडली. 2 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ. तांदूळ आपण धुवून घेऊया. हे स्वच्छ तांदूळ आपण धुवून घेऊया. असं ही तांदूळ 2 पाण्यानं धुवून घेऊया. ही तांदूळ किती घाण आहे तुम्ही बघू शकता. आता 2 पाण्यानं तांदूळ धुवून झाले. आता ही भिजत ठेवूया. डाळ पण 2 पाण्यानं धुवून घेऊया आपण. तांदूळ आणि डाळ दोन्ही धुवून झाले. आता भिजत घालूया. 6 तासानं ह्याला बारीक करून घेऊया. तो काही 6 तास तांदूळ आणि डाळ भिजू घातलेली मी. आता 6 तास पूर्ण झाल्यावर ही बारीक करून घेतले. लय असं लय बारीक बी नका करू आणि लय मोठं बी नका करू, कारण लय मोठं भगर भगर झाल्यावर बी त्याचा काय उपयोग नाही. त्यामुळं असं तुम्ही हे इडलीचं पीठ करून घ्या. हे माझं झालं छोटे पातेलं. मी आता मोठ्या पातेल्यात वतणार आहे, कारण रात्रभर ही पीठ भिजणार आहे. आपण इडली उद्या सकाळी करणार आहे. त्यामुळं मोठं भांडं घ्या आणि त्यात वतून झाकून ठेवा. बारक्यात जर ह्यात जर मी ठेवलं तर ही पूर्ण भरून खाली सांडणार आहे. त्यामुळं मी मोठं पातेलं घेणार आहे आता. हे बघा, रात्री आपण हे तांदूळ बारीक करून ठेवलं होतं. आता केवढं फुगून पीठ वर आले बघा. हे कसं भिजलंय हे बघा, किती छान भिजलंय आहे का. इडलीसाठी पीठ एकदम छान झालंय. कसं हे का जाळीदार झालंय. मग इडली तर किती छान होईल ह्याची. चला आपण ह्याच्या करूया आता इडल्या. हां, हे आता करायची इडली. ते पुरतं मीठ टाकूया, 1 चिमट सोडा टाकूया. हे मीठ आणि सोडा टाकलं हे सगळं त्याला हलवून घेऊया. एकदम करेक्ट झालंय. एका इडलीच्या भांड्याला तेल लावून घेऊया आपण. तेल लावून घेऊया, परत भरून घेऊया. हे आता भरलेले ह्याच्यामध्ये ठेवून घेऊया. ह्याला झाकण लावूया आणि ही इडल्या 10 मिनिटं शिजवून घेऊया. आज करणार आहे आपण सांबर. हे थोडीशी मुगाची डाळ घेतली आणि तुरीची डाळ घेतली. पाणी गरम करायला पाणी आता गॅसवर ठेवलंय. पाणी गरम झालंय. थोडंसं तेल टाकून घेऊया, थोडीशी हळद टाकूया, थोडंसं मीठ टाकूया. ही डाळ आपण धुवून घेऊया. अशी धुवून कुकरमध्ये टाकून घेऊया. पाणी उकळलंय. आता ही डाळ शिजायला टाकून घेऊया. तेल तापलंय, आता मोहरी टाकूया. मोहरी तडतड करली आपण जिरं टाकूया. आलं लसणाची पेस्ट टाकूया. आलं लसूणची पेस्ट थोडी लालसर झाली, आता कांदा टाकून घेऊया. कांदा परतला, आता टमाटर टाकून घेतो. टमाटर आता परतून झाले, शेंगा टाकून घेऊया.
शेंगाची मी पूर्ण साली काढून घेतले त्या अशा बघा तुम्ही, हो का, अशा पूर्णपणे त्याची साल ठेवल्या, सगळी साल काढून टाकली, म्हणजे लगेच शिजते पटदिशी शेंग. भोपळा टाकूया, थोडंसं मीठ टाकूया, लाल तिखट. हे आहे आमच्या घरची चटणी, सांबर मसाला. सगळं एकजीव करून ह्याच्यात ताट झाकून ठेवूया. 10-15 मिनटं ही झाकून ठेवूया. 15 मिनटं झाले, आता ह्यात डाळ टाकून घेऊया. सांबर मसाला घालूया. सगळा एकजीव करून 10 मिनटं बारीक गॅसवर ठेवूया. हे थोडंसं घट्ट आहे, मी थोडं पाणी घालते. तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही करू शकता, कारण मला आता एवढं पाणी पुरेसे आहे. तुम्हाला जर अजून घालू वाटलं तरी तुम्ही घालू शकता पाणी. हे बघा, हे केले आम्ही नाश्त्यासाठी इडली. तुम्ही बघू शकता किती छान झाली, मऊ लुसलुशीत. हे बघा अशी किती जाळीदार झाली आहे का, हे बघा कशी आहे मऊसूत. हे बघा कशी आहे छान अशी. हे बघा असं तुम्ही खाऊ शकता, इतकी छान झाली इडली. इडली सांबर मस्तपैकी झाले. तुम्ही सांबर पण बघू शकता किती छान झाले सांबर. हे बघा असं सकाळचाही झाला आमचा नाश्ता.